माझा आवाज येतो काय मित्रांनो तुम्हाला सर्वांना? आवाज येतोय का आवाज? माझा आवाज येतो काय मित्रांनो तुम्हाला सर्वांना? हा, नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एसटी महामंडळ विषयी जी मेन म्हणजे अपडेट आलेली आहे त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे. आणि आपल्या Telegram Channel जर हा आपला लाईव्ह लेक्चर झाले की ती अपडेट आपण Telegram Channel अपलोड करणार आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की Telegram Channel आपलं विवेक कुसळकर या नावाचं Telegram Channel आहे, त्या पेजला तुम्हाला फॉलो करायचं आहे. ते आपण नवीन खोललेलं आहे, तर तुम्ही फॉलो करा, त्याच्यावर सगळे अपडेट तुम्हाला भेटून जातील. पण या विवेक कुसळकरच्या समोर जर सर, साहेब वगैरे काही जरी असेल तरी त्याला फॉलो करू नका. फक्त आणि फक्त विवेक कुसळकर असं Telegram Channel तुम्ही सर्च करा, त्याच्यावर तुम्हाला माझा फोटो दिसेल आणि तुम्हाला तिथे सगळे अपडेट भेटतील. पण मेन आज आपण महत्वाचंच बोलणार आहे, मेन मेन मुद्द्याचं बोलणार आहे की जे तुम्हाला आतापर्यंत ज्या सकारात्मक गोष्टी झालेल्या आहेत किंवा नकारात्मक गोष्टी झालेल्या आहेत आपण त्याच्याविषयी बोलणार आहे मित्रांनो. आता तुम्ही सध्या न्यूज बघितली असेल की थोड्या वेळापूर्वी जे निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झालेली आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की आचारसंहिता ही लागू झालेली आहे. आचारसंहिता ही लागू झालेली आहे. आता हा जो काळ आहे मित्रांनो आचारसंहितेचा, या काळात झोपलेले मंत्री संत्री, झोपलेलं सरकार पण जागी होते, हे तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, सांगायची काही जरूरत नाहीये. तर त्याच पद्धतीने आता कसं आहे की मतदानचा म्हणजे आता आचारसंहिता तर लागू झाली, पण मतदान दिनांक आहे 2 डिसेंबर आणि निकाल आहे 3 डिसेंबर. बघा डायरेक्ट, कारण कसं निवडणुकीचा काळ असला की फटाफट फटाफट कामं होतात. त्याच पद्धतीने कसं आहे, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण मेन मेन मुद्द्यावर बोलणार आहे. 17,000 प्लस जागा आहेत, निवेदन आचारसंहिता लागू झाली आणि आता तरी जागे व्हा याच्याविषयी आपण बोलणार आहे मित्रांनो. हे सगळ्यात मेन मेन मुद्दे आहेत. आता या मेन मुद्द्यात म्हणजे मेन काय आहे, 17,000 प्लस जागा आहेत, बरोबर. आता त्यांनी काय केलेलं आहे, पोलीस भरती जेव्हा काढली ती पोलीस भरती आचारसंहिता म्हणजे आता लागू व्हायच्या अगोदर पोलीस भरती काढली, पण त्याचे फॉर्म आचारसंहितेमध्ये आपण भरू शकतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, बरोबर. पण ही जे भरती काढलेली आहे त्यांनी कंत्राटी पद्धतीची 17,000 प्लसचं जे टेंडर वगैरे सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे निवेदन सगळ्या ठिकाणी दिलेलं आहे, पण ते निवेदन पुरेसं नाही तेवढं ज्या ज्या ठिकाणी दिलेलं आहे. काय तुम्हाला सांगितलंय, कुठे 4 दिलेले आहेत निवेदन, कुठे 3 दिलेले आहेत, कुठे 5 दिलेले आहेत, कुठे 9 दिले आहेत, कुठे 11 दिले आहेत, असे वेगवेगळे निवेदन प्रादेशिक विभागामध्ये निवेदन दिलेले आहे मित्रांनो. तर एवढ्या निवेदनांना काहीही फरक पडणार नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं जेवढे जास्त निवेदन तुम्ही देणार तेवढा जास्त प्रभाव आपला पडणार, कारण दबाव आणल्याशिवाय कोणती गोष्ट होणार नाहीये. आणि संघर्ष एका माणसानं नाही तर हजार म्हणजे सगळे जर सोबत आले, 100 माणसाने केलेला संघर्ष हा कोणाला पण लक्षात राहतो. पण एकाने जर दिलं निवेदन, 4 जणांनी निवेदन दिलं तर एवढं समोरचं सरकार आपलं एवढं पण जागृत नाहीये, एवढं पण ऍक्टिव्ह नाहीये की लगेच लक्ष देईल. पण आता जो काळ आहे, आताच्या काळाला मेन म्हणजे बघायला गेलं तर आचारसंहिता जी लागू झालेली आहे आता, या आचारसंहितेमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला या आचारसंहितेमध्ये 2 गोष्टी बघायला मिळतील. त्या 2 गोष्टी कोणत्या बघायला मिळतील तुम्हाला? सर्वात महत्वाची गोष्ट आहे आमदार, आमदार, खासदार, आमदार, खासदार आणि मंत्री हे तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात सगळ्या ठिकाणी येतील. आमदार, खासदार, मंत्री हे तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात वेगवेगळे सभा घेतील, वेगवेगळी त्यांची म्हणजे मतं मांडतील आणि ते सांगतील की आम्हाला तुम्ही मतदान करा, आम्हाला निवडून द्या, असे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगतील.
पण आपल्याला या गोष्टीकडे लक्ष न देता फक्त आपल्याला एकाच गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं प्रादेशिक विभागामध्ये निवेदन द्या, पण आता तुम्हाला पहिले पण अगोदर सांगितलं होतं प्रादेशिक विभागामध्ये किंवा आमदार खासदार निवेदन द्या, पण आता तुम्हाला आमदार खासदार भेटू शकत नव्हते आता वेळ अगोदर, एक महिना अगोदर, पण आता तुम्हाला ते भेटू शकतात, तुमच्या गावात तालुक्यात येऊ शकतात. म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती मित्रांनो, 10 ते 15 जणांचा ग्रुप तुमचा किंवा जेवढे मुलं होतील तेवढ्यांनी मिळून निवेदन द्या. कारण की आता तरी सरकारला सांगा की आता तरी तुम्ही जागृत व्हा. ही जे 17,000 प्लस ची भरती आहे ही करार पद्धतीची भरती कायमस्वरूपी कशी होईल याच्याकडे सगळ्यात जास्त मुलांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण करार पद्धतीची भरती जर एकदा झाली मित्रांनो, कंपनीच्या घशात गेली तर कंपनी आपल्या ओळखीने सगळे मुलं भरेल. आणि करार पद्धतीची भरती कशी असते माहिती आहे तुम्हाला, मी सांगितलं 2 दिवस काम आणि 10 दिवस घरी अशी गत असू शकते कंपनीची, कारण की नोटीस न देता तुम्हाला कामावून काढून टाकण्यात येईल. म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि हे पण मुद्दे काही मुलांनी कमेंटमध्ये मुद्दे असे टाकले होते, आपले मत असे मांडले होते की सर 30,000 पगार असला, बरोबर, या 30,000 पगार म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट असं आहे की अजून नोकरी भेटणार नाही, सरकार अजून नोकऱ्या काढत नाही, तर सर ही जे नोकरी होत आहे ही होऊ द्या, सॉरी हे ज्या भरती होत आहे ही भरती होऊ द्या. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर ही कंपनी थ्रू जर भरती झाली तर कंपनी काय करेल याच्यासाठी माहितीये का, मेन म्हणजे करार पद्धतीने ना पेपर होणार, बराबर, पेपर होणार नाही, काही नाही, काही नाही, फक्त आणि फक्त ओळखीने मंत्री संत्रीचे लेटर किंवा एखाद्याने पैसे दिले की त्याला त्या भरतीमध्ये घेतले जाईल. पण आता हा काळ कसा आहे, हे जे आहेत ना बघा, मी तुम्हाला काय सांगितलं, आचारसंहिता, तुम्ही मंत्री संत्रीकडे जायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावं लागत होती, पण आता त्याची गरज नाहीये. आता ते तुमच्या जिल्ह्यात तुमच्या तालुक्यात येतील आणि वेगवेगळे मतं मांडतील. पण त्यांना सांगा, आता जशी तुम्ही पोलीस भरती काढलेली आहे तशीच त्याच पद्धतीने तुम्ही फक्त ही जी भरती व्हायला लागली एसटी महामंडळाची 17,000 प्लस जागाची भरती, ही परमनंट भरती होऊ द्या, आम्हाला दुसरं काहीच आश्वासन नको तुमच्याकडून. आणि एसटी महामंडळाचीच भरती नव्हे, महाराष्ट्रामध्ये कोणतीही भरती करार पद्धतीची नको, कायमस्वरूपीची भरती करा. कारण की तुम्हाला जर वाटत असेल की नाही गड्या हे बेरोजगार मुलं आहेत, आपण त्यांच्या जीवनाशी खेळू नये, तर तुम्ही कायम स्वरूपाची भरती करा, असं तुम्ही त्यांच्यासमोर तुमचे मतं मांडले पाहिजेत मित्रांनो. असे विविध प्रकारे तुमचे मतं जर तुम्ही त्यांच्यासमोर मांडणार नाही तर तोपर्यंत काय होणार नाही. मेन म्हणजे कसं आहे, <clears throat> ST महामंडळाची ही भरती जी आहे 2019 ची जेव्हा भरती झाली होती त्या 2019च्या भरतीमध्ये सरकार जेव्हा 21 मध्ये 20-21 मध्ये जेव्हा चेंज झालं, सरकार चेंज झाल्यानंतर ही करार त्यांनी लागू केली. पण 2019च्या मुलांना तुम्ही विचारा, आता पण ते मुलं काही घरी बसलेले आहेत, काही त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, करार संपलेला आहे, त्यांना पहिले परमनंट करा. पण आता ही जे 17,000 प्लस ची भरती आहे ही सगळ्या मुलांसाठी परमनंट भरती झाली पाहिजे. आणि तुमच्याकडे आता आता तरी तुम्ही जागे व्हा. आता हा निवडणुकीचा काळ आहे, तुमची गोष्ट कोणी पण ऐकणार, तुमचं मत तुम्ही फक्त त्यांच्या समोर मांडा, तुमचं मत ऐकणार म्हणजे ते ऐकणार. कारण की तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात किंवा तुमच्या घरात दारात जेव्हा ते मंत्री संत्री एखादी चक्कर एखादी रॅली काढतील तेव्हा त्यांना साक्षात तुम्ही 10 ते 15 जणांनी मुलांनी भेटायचं आणि आपलं निवेदन द्यायचं आणि आपल्या भावना तिथं व्यक्त करायच्या आणि म्हणायचं सर आम्हाला तुम्ही असं आश्वासन तर द्या, आपण कसं आहे ही भरती, नाहीतर निवडणूक झाल्यानंतर तुम्ही अजून चेंज झालात असं होऊ नये. त्याच्यासाठी ही जी भरती आहे सर परमनंट कायमस्वरूपाची भरती तर झालीच पाहिजे, पण महाराष्ट्रामध्ये याच्यानंतर कोणतीही करार पद्धतीची भरती झाली नाही पाहिजे. सगळ्यात मेन महत्वाचा मुद्दा. आता दुसरी गोष्ट कसं आहे, निवेदन. निवेदन आपल्या विवेक कुसळकर या टेलिग्राम चॅनलवरती आहे दिलेलं. बघा मी तुम्हाला सांगितलेले PDF स्वरूपाचं निवेदन आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त आणि फक्त प्रिंट मारायची. काय करायचंय, प्रिंट करायची, प्रिंट करायची आणि ते निवेदन तुम्हाला या मंत्री संत्रींना हो या प्रादेशिक विभागामध्ये हो. आता वेळ खूप कमी आहे आपल्याकडे, कारण की निवडणुका झाले की डायरेक्ट हे भरती डायरेक्ट चालू होणार आहे मित्रांनो. 100% ही भरती चालू होणार आहे, ही पण चालू होणार आहे आणि पोलीस भरती पण चालू होणार आहे. पण पोलीस भरतीचा आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये, पण ही जे भरती आहे करार पद्धतीची भरती ही कायमस्वरूपीची कशी होईल, कारण की कसं आहे एका जणाने धडपड केल्याने काही होणार नाही, पण त्याच्यासोबत जर 100 जण असतील तर 100% काहीतरी याच्यामध्ये बदल होऊ शकतो आणि ही भरती कायम स्वरूपाची होऊ शकते. म्हणून तुम्हाला विनंती आहे की जेवढं होईल, जेवढं जास्त होईल तेवढे जास्त तुम्ही निवेदन द्या, सगळ्यांना म्हणजे सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करा. सरकार आता कसं निवडणुका आले की डायरेक्ट जागृत होता, म्हणून त्यांना तुम्ही निवेदन दिले की त्यांना तवा जागृत करण्याचा प्रयत्न करा. नाही तर निवेदन घेतलं आणि आश्वासन दिलं की आम्ही करतो असं न होता सरकारची भूमिका अशी म्हणजे सरकारनं ठाम मांडली पाहिजे एखाद्या सभेमध्ये किंवा याच्यामध्ये आणि सांगितलं पाहिजे. कारण कसं आहे, पण तुमच्या मुलांचा ग्रुप पण तेवढाच पाहिजे. जर तुम्ही एक जण जाताय निवेदन द्यायला किंवा दोघं जण जाताय निवेदन द्यायला तर त्याच्याने प्रभाव नाही पडणार, पण जर तुम्ही 15 जण जाताय निवेदन द्यायला तर त्याचा 100% मित्रांनो प्रभाव पडू शकतो. त्याच्यासाठी जेवढं जास्त होईल तेवढे जास्त तुम्ही निवेदन द्या आणि सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करा. आणि विवेक कुसळकर या टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्कीच फॉलो करा, कारण कसं आहे याच्यावर आपण सगळे अपडेट देत असतो. टोटल जे काय अपडेट असतात सरकारी नोकरी विषय किंवा ST महामंडळ विषयक जे जे अपडेट असतात ते आपण या विवेक कुसळकर फक्त एवढाच बघा, सर साहेब याच्या पुढं काहीच नाहीये, फक्त आणि फक्त विवेक कुसळकर एवढंच नाव असणार. सर साहेब असलेल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही फॉलो करू नका, फक्त विवेक कुसळकर या नावालाच तुम्ही फॉलो करा आणि तिथे माझा फोटो दिसेल तुम्हाला, त्याला तुम्ही फॉलो जर करणार, कारण की मी तुम्हाला सगळे अपडेट कारण निवेदन तर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या दुसरी गोष्ट म्हणजे कोर्टामध्ये जी आता भरती चालू आहे, बरोबर, मुंबई हायकोर्टमध्ये जी भरती चालू आहे त्याच्याविषयी आपण सगळी माहिती त्याच्यावर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून तुम्ही आता ज्या चॅनलला फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, एसटी महामंडळ विषयी आपण रविवारी एसटी महामंडळ विषयी प्रादेशिक विभागामध्ये किंवा आमदार खासदारांना ज्या ज्या मुलांनी निवेदन दिलेले आहेत त्या सगळ्या टोटल जेवढे निवेदन आतापर्यंत दिलेले आहेत सगळ्या प्रादेशिक सर्व जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्या जिल्ह्यांची माहिती रविवारी आपला लाईव्ह लेक्चर होणार आहे मित्रांनो 4 वाजता. तर रविवारी लाईव्ह लेक्चर फक्त एसटी महामंडळ विषयी आपला लेक्चर होणार आहे. मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे की त्याच्यामध्ये किती निवेदन दिलेले आहेत आणि ही भरती म्हणजे 100% कायम स्वरूपाची होणार की नाही याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि आपल्याला शासनाकडून काय रिस्पॉन्स आलेला आहे याच्याविषयी पण मी बोलणार आहे मित्रांनो तुमच्याशी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. कारण की कसं आहे, आपण जोपर्यंत एकजूट होणार नाही तोपर्यंत सरकार जागृत होणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा. आता या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन जर असाल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.